गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळ कसं बघा दुःख पडल्यागत झाले. सूर्य असा दोन्ही लिंबाच्या मधनं वर वर यायला लागलाय. गुरं वराट्यात, कोंबड्या वराट्यात टायमिंग झालाय त्यांचा. चला रानात जायचंय म्हणून सकाळ सकाळ उठून गडबड चालली कामाची. कसं काय भारी वाटतंय. कोंबडा आरावला, उठलोय म्हणला.
काय गार लागतंय तुला? लागतंय का?
हो हो हो, काय सांगाय,
मी आणलं तुला गार लागत नसन, मलाच गार लागतंय फक्त.
चुलीपाशी बसून मजा यायला का?
लय मजा आहे म्हणजे काय साधी मजा आहे.
बाहेर असलं गार लागतंय का नाही? हा बोट सुद्धा वाढत कसलं हो का हात झालं तर.
आता काय करते बाया, गार गार म्हणजे गारच सुटले.
लय काम केल्याशिवाय पण सकाळचं मार्गच नाही.
यंदा गार म्हणजे तर जबर सुटलंय का नाही?
भाजी शिजाय घातली, कणिक मळली का तर, आणि हो का इकडे चहा उकळतोय. कसं काय वाफ निघती चहातनं मस्तपैकी गरमागरम आल्याचा चहा.
त्याला नसेल थंड वाजत का ग?
अहं.
चियाला नसेल थंड वाजत.
चहा पोटात गेल्यावर मग थंड वाजल.
आपल्याला गार लागते. कशी डुबळी केली मी बघितली का?
दुबळी मी तिची भाजी नीट केलती की मी रात्री.
नाही, डुबळी पातळ सकाळचं तोटर बसत्यात ग, त्याच्यामुळं सकाळ सकाळ म्हणलं बाई थोडं असं पातळ थोडी रशी डुबळी आणली होती मस्तपैकी, त्याच्यामुळं रशी करावं म्हणलं मस्तपैकी.
हम्म. झाला. हम्म.
आता कणिक मळली, चपात्या करायच्या त्या.
हम्म गुरुवार की चला मी पण चहा घेते आता, सगळ्यांना चहा देते आणि कामाचं बघायचं, आम्हाला जायचंय आज.
उरका पटापटा.
तुम्ही सांगा, नाही चहा प्यायल्यावर कसं होईल?
काहीच नाही होत. आणि जी नाही पेत ती नाहीच की पेत,
ते ज्याला सवय नाही ती नाहीत, पण ज्याला सवय आहे त्याचं कसं काय लय अवघड होतं.
तसं काय नसतं. जिथं कसं असतं.
नाही पण आता जशी थंडी सुरू झाली ना, माणूस गावाला जायला जाता येता कुठं गेलं तरी गाडी जाऊ कुठं जाऊ चहा घेतच.
हा मग काय तर. अगं आम्ही अकलूजला गेले गेले आधी दोन कप चहा प्यायचो.
हा आमच्या आत्या मार्केटला जायच्या
दोन म्हणलं तरी तीन म्हणलं तरी एक कप प्यायचो. मला लय थोडं द्या, ऐकता नको.
मागल्या चार पाच वर्षापूर्वी, तिकडं म माल आणाय जायच्या मटेरियल.
हम्म आपलं गरम व्हायसाठी मी आधी घेतला एक मस्त स्पेशल करून पिली, पण आता म्हणलं एकदा गरम व्हावं, बाहेर जावं, देवपूजाही करावं.
हम्म. मी पण चहा पेली. चालली आता गुरांचं काम आवरायला, दारी काढायची, काही वराट्टी काम आवरत आवरत आणलं. चला आता कपडे धुवायला आणलं, गुरांना पण खाय आणून टाकलं. आणि खूप थंडी वाजते, कपडे काय धुऊ वाटाना. मग रानात जायचंय, कणसं कराय मशीन यायची, त्याच्यामुळं गार लागलं आणि थंडी वाजली आणि काय झालं तरी कपडे तर धुवावंच लागणार नाही. एकदा रानात गेलं की संध्याकाळशिवाय घरी नाही. लय काम आहे.
परत ना उद्या आणि कोथिंबीर काढायची मार्केटला न्यायला विकायला रविवारचं परवा दिवशी. त्याच्यामुळं उद्या काय उद्याची उद्या काम असं पटकीने पाण्यात काय हात घालू वाटा नाही. गरम पाणी निर्म्यात घालाय आणायचे बाय धुन. कोंबड्यांचं चाललंय वरडायचं. पोरगं तर नऊ वाजलेत बरोबर तरी उठलं नाही अजून. शाळेत जायचा टायमिंग झालाय. काय खरं नाही. होय र हाय. देवपूजा ही मस्तपैकी सगळं आवरून झालं. आमच्या झेंडूला आताशी फुलं आलेत, त्याच्यामुळे आमच्या आत्यांनी आत्ता झेंडू ठेवलाय त्याच्या. अरे उठ ना, नऊ वाजून गेले तर.
तुम्ही रोज असंच म्हणतो पण आठच वाजलेले असते.
तू उठ आणि दर्पण बघ. हा फोनत बघ की किती वाजल्यात. ती पोरगी उठली, आंघोळ करून दूध घालून आली पार. अरे जी पोरांची काम आहे ती करते, तुला अक्कल पाहिजे थोडीफार.
एखाद्या वेळेस उशीर उठल्यावर काय होईल?
उठ लवकर. आत्याच्या चपात्या लाटून झाल्या. आज कवा धुणं व्हायचं,
झाले अजून भाकरी व्हायच्या, भाकरी करायची
भाकरी करायच्या पोरांनासाठी चपाती.
पोरं शाळेत जायची, आपल्यासाठी भाकरी.
हम्म
आपल्याला काय चपात्या जमत नाही.
बापू या त्याला पटकीनेच.
बापू कुठे गेल्यात काय ना असं?
रानात वाटत, रानात
हा बहुतेक
तुम्हाला नाही म्हणलं.
काहीच नाहीत म्हणलं.
रानात गेल्यात रानात.
होय
ऊर काय लावलंय की तुम्हाला रात्री सांगितलंय ना, लवकर उरका मशीन यायची रानात म्हणून.
हा झालं माझं उरकलं बाया, तुझंच कावा उरकायचं.
होईन की काय करावं, गारच लागतंय.
माझा
पाण्यात हात सुद्धा घालू वाटा नाही, पण आता इलाज नाही.
धनदो आहे ना,
हम्म
काय करायचं बाई याला.
असू द्या, चला बाय सगळ्यांना, असू द्या. कसा वाटला व्हिडिओ? छोटाच काढलाय आता
आता गडबड आहे आम्हाला बरं का.
लय
संध्याकाळी निवांत बोलवायच छान पैकी.
आता,
आता आपलं बोलतो उलसक.
कारण का बापू जर आलं तर पार बंदच करायचं ना वरडायचं.
डोक्यावरच घर घेते ना आम्हाला, डोक्यावरच घेते मिसन यायची म्हणल्यावर काय करायचं.
<laughs> हा.